पाण्यामुळे नाही तर कोंबड्यांमुळे GBSची लागण, उपमुख्यमंत्री ajitpawar नेमकं काय म्हणालेत? पुण्यापाठोपाठ राज्याच्या इतर भागात GBS अर्थात या दुर्मिळ आजाराचे रुग्ण वाढत असल्याने सर्वत्र चिंतेचं वातावरण आहे. असं असताना या GBS आजाराबाबत एक मोठी बातमी समोर येते आहे. GBS हा आजार दूषित पाण्यामुळे होत असल्याचं याआधीच सांगण्यात आलं होतं, तसा दावा देखील करण्यात आला होता. मात्र या आजाराचे संक्रमण होण्यामागे आणखीन एक कारण समोर आलंय. GBS आजार हा केवळ दूषित पाण्यामुळे नाही तर कोंबड्यांमुळे होत असल्याची माहिती पुढे आली आहे. याबाबत स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी माहिती दिली आहे. दरम्यान ज्या भागात हा आजार पसरलेला आहे तिथल्या कोंबड्यांची विल्हेवाट लावण्याची गरज नाही असंही ajitpawar यांनी म्हटलंय. तर कोंबड्यांचे मांस घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजवून घेतलं पाहिजे असा सल्ला त्यांनी यावेळेस दिला आहे. आपल्याकडे खडकवासला भागात मधल्या काळात जे काही GBSचे रुग्ण आढळून आले त्यात प्रथमदर्शनी असं वाटलं होतं की हा आजार पाण्यामुळे अथवा अन्य काही कारणांमुळे होत असेल. मात्र खडकवासल्याच्या भागात काहींचे म्हणणे आहे की कोंबड्यांचे मांस खाल्ल्याने हा आजार झाला आहे. त्यामुळे मी या संदर्भात सविस्तर माहिती आता घेतली असून याबाबतीत माहिती घेण्याच्या अनुषंगाने प्रेस नोट काढण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या आहेत. जिथे हा आजार आढळून आला त्या भागातील कोंबड्यांची विल्हेवाट लावण्याचं कारण नाही, पण कोंबड्यांचे मांस घेतल्यानंतर ते अन्न पूर्णपणे शिजवून घेतलं पाहिजे असा सल्ला ajitpawar यांनी दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.